नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावर उद्या दुपारी ठीक बारा वाजता एकूण चार हजार रुपये जमा होणार आहेत. pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आणि namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उद्या वितरित केले जाणार आहेत. उद्या दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि उद्या दुपारी या हप्त्याचं वितरण सुरू झाल्याच्या नंतर येत्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे वाटप होणार आहेत. मित्रांनो, मी गेल्या आठवड्यापासून हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. याच्याबद्दलचे पुरावे तुम्हाला दाखवले, जी आर दाखवले, भरपूर अपडेट सुद्धा दाखवले, मात्र भरपूर शेतकऱ्यांचा या गोष्टीवर विश्वास बसलेला नव्हता. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला निगेटिव्ह कमेंट केल्या आणि अशाच निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं अपडेट देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही अपडेट पाहू शकता. तर पहा मित्रांनो, राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून हे महत्त्वाचं अपडेट देण्यात आलेलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीमध्ये केंद्र व राज्य सरकारचा सहभाग. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांचे शुभ हस्ते pm kisan योजनेचा अठराव्या हप्त्याचे वितरण तसेच namo shetkari महासन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण महाराष्ट्रातील सुमारे एक्क्याण्णव पॉईंट त्रेपन्न लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. pm kisan सन्मान निधी व राज्याच्या namo shetkari महासन्मान निधी या योजनांचे प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता वाशिम महाराष्ट्र येथून या पैशांचं वितरण करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, हा लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी एक वेबसाईट सुद्धा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही लाईव्ह कार्यक्रम दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पाहू शकता.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्य शासनाच्या namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्यासोबत वितरित केला जाणार आहे. शेतकऱ्यांना एकूण चार हजार रुपये उद्या दुपारी त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. ही महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.